नमस्कार मित्रांनो, मी संदीप पवार आपलं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत काळदुर्ग किल्ल्याला भेट देण्यासाठी. तर चला आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जय शिवराय. स्वच्छ असल्यास तुम्हाला या गडावरून सह्याद्री रांगेमधील आजूबाजूचे प्रसिद्ध डोंगर दिसतील, जसे की कोहोज किल्ला, आशेरीगड अशा खूप ठिकाणांना तुम्ही तेथून पाहू शकाल.
खरे पाहिले तर काळदुर्ग गडाला गड म्हणणे योग्य नाही. गड असल्याची कोणतीही खूण यावर नाही. हे एक टेहाणीचे स्थान असावे असे वाटते. गडमाथा म्हणजे चौकोनी आकाराचा कातळकडा होय. या कातळामुळे हा गड लांबूनही नजरेस येतो. गडाचे क्षेत्रफळ साधारण अर्धा एकर तरी असावे. त्याच्या खालच्या पठारावर पाण्याचे मोठे टाके आहे. गडावर एक कुंड देखील आढळते. किल्ला दोन स्तरामध्ये विभागलेला आहे, एक गडमाथा आणि एक खालचे पठार. पठारावरून गडमाथ्यावर जाण्यासाठी दोन ते तीन पायऱ्या आहेत. पठारावर सुद्धा पाण्याचे एक टाके आढळते. किल्ल्यावरून संपूर्ण घाटमाथ्यावर नजर ठेवता येते. इतिहासामध्ये काळदुर्ग गडाचा उल्लेख हा काळमेघ आणि नंदीमाळ अशा विविध नावांनी सुद्धा केलेला आहे. किल्ल्याच्या बांधकामाबाबत मात्र पुरावे आपल्याला सापडत नाही. तरीही असे म्हणतात की हा किल्ला माहीमच्या बिंबराजाच्या काळात बांधला गेला असेल. त्यानंतर हा किल्ला पोर्तुगीजांच्या ताब्यात आला होता. तसेच त्यापुढे महाराज संभाजीराजांच्या वेळेस हा किल्ला थोड्या अवधीसाठी मराठ्यांच्या राज्यात समाविष्ट झाला होता आणि त्यापुढे परत तो किल्ला पोर्तुगीजांकडे गेला. काळदुर्ग गड हा संपूर्ण फिरून झाल्यानंतर आमचा चहाचा बेत झाला. ट्रेकिंगसाठी दऱ्याखोऱ्यात किंवा किल्ल्यांवर भटकताना, हिंडताना आपण तिथल्या निसर्गाला, जैवविविधतेला कोणत्याही प्रकारे हानी होईल असं कृत्य तुमच्याकडून होणार नाही याची काळजी घ्या. तिथे जाऊन प्लास्टिकचा कचरा किंवा इतर कुठल्याही प्रकारचा कचरा करणं किंवा प्लास्टिकच्या बाटल्या इतस्ततः फेकणं कटाक्षाने टाळा. आपल्याकडून जो काही कचरा होईल तो तुमच्यासोबत परत आणून कचराकुंडीत टाका. पर्यावरणाला कुठल्याही प्रकारे नुकसान होणार नाही याची काळजी नक्की घ्या. निसर्गात भटकंती करताना उगाचच मोठ्या आवाजात गाणी लावून तिथल्या नैसर्गिक वातावरणाला हानी पोचू नका.
मराठी हिपहॉपचा झेंडा पुढे पुढे फरकत नाही. मर्द मराठा किल्ले प्रत्येक तो जिंकत आहे. दुश्मन माझ्या चारी बाजू, मी कोणाला घाबरत नाही. मीच मनासुर आणि मीच रॅप गेमचा बाय. चौ माझ्या शब्दांना छप्पन ते भोग छप्पन एन्काउंटर करू माचून मी.
काळदुर्ग गड हा निसर्गाने नटलेला गड आहे आणि इकडचा निसर्ग पाहता आमचा फोटो काढायचा मोह आम्हाला आवरता आला नाही. गड फिरून झाल्यानंतर वेळ झाली होती परतीची. गडावर घालवलेले सुंदर क्षण आम्ही आमच्या मनामध्ये जतन करून आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो होतो. काळदुर्ग गडाला भेट देणारी बरीचशी मंडळी हे वाघोबा देवाच्या देवळात दर्शनाला जातात. तिथे माकडांचा वावरही भरपूर आहे. शक्यतो माकडांपासून थोडं लांब आणि सावधच राहावे आणि जमल्यास त्यांच्यासाठी येताना काही खाऊ घेऊन आलात तर अतिउत्तम. दिवसभराच्या ट्रेकनंतर खूप थकवा आला होता आणि तेवढीच भूकसुद्धा लागली होती. तर आम्ही वाटेतच असलेल्या खवय्ये गल्ली या हॉटेलमध्ये जेवायचं ठरवलं. हे हॉटेल नवीनच बांधलेलं असावं, याच्या कन्स्ट्रक्शनवरूनच दिसत होतं. या हॉटेलमध्ये दोन्ही प्रकारचे जेवण अवेलेबल होते, व्हेज नॉनव्हेज. पोटभर जेवण झाल्यानंतर थकवा निघून गेला होता आणि जेवत असतानाच आम्ही ठरवलं आता पुढची भेट आपण द्यायची ती शिरगाव बीचला आणि तिकडनं सूर्यास्ताचं दर्शन घेऊनच निघायचं.
तर मित्रांनो, आपला आजचा प्रवास इथपर्यंतच होता. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास मी संदीप पवार आपली रजा घेतो. जय शिवराय.